नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बर्थडे बॅनर कसं बनवायचं हे पाहू. यासाठी तुम्हाला दोन हजार तेवीसमध्ये काय काय स्किल्स असले पाहिजेत याची आपण थोडक्यात माहिती पण घेणार आहे. मित्रांनो, हा तुमचा जमाना आता मॅगीचा आहे, म्हणजे इन्स्टंट तुम्हाला डिलिव्हरी पाहिजे असते असा जमाना आहे. कॅनवा ॲपच्या सहाय्याने तुम्हाला या सर्व गोष्टी पटापट करता येतात. उदाहरणार्थ या वेबसाईटवर तुम्हाला सोशल मीडिया बॅनर तयार करता येतात, यूट्यूबसाठी थंबनेल तयार करता येतो. यासाठी या वेबसाईटवर हजारो लाखो अशा टेम्पलेट्स आहेत. या टेम्पलेटला तुम्ही सहज कस्टमाइज करू शकता. ज्यांना ग्राफिक डिझायनिंगचं शिक्षण घ्यायला पुरेसा वेळ नाही आहे आणि पटकन आपली ही इन्स्टंट गरज पूर्ण करून घ्यायची आहे त्यांच्यासाठी कॅनवासारख्या आत्ता या काही सुविधा झालेल्या आहेत, ह्या तर वरदानच आहेत. तर चला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला काही इमेजेस घेऊन ठेवायचे आहेत. इमेजेसचं बॅकग्राऊंड काढण्यासाठी आपल्यासमोर दोन वेबसाईट आता आहेत. यापैकी पहिली आहे रिमूव्ह बीजी आणि दुसरी आहे इरेज बीजी. यापैकी कुठलीही साईट वापरून तुम्ही इमेजचं बॅकग्राऊंड काढू शकतात. आपण आता या फिल्मसाठी इरेज डॉट बीजी ही साईट वापरणार आहोत. अपलोड इमेज या ऑप्शनवर क्लिक करून आपण डेस्कटॉपवरील बर्थडे बॅनर हे ऑप्शन निवडूया आणि काही मॉडेल्स आपण येथे स्टोअर करून ठेवलेले आहेत आपला वेळ वाचण्यासाठी. हा फोटो अपलोड झाल्यानंतर विदिन अ सेकंद या फोटोची बॅकग्राऊंड निघून गेलेली आपल्याला दिसून येईल. थोडंसं खाली आपण स्क्रॉल केल्यावर डाउनलोड ओरिजिनल साईज हे बटन तुम्हाला दिसेल. याच्यावर आपण क्लिक करून ही इमेज आपण डाउनलोड करू शकतो. यानंतर या फोल्डरवर क्लिक करायचं आहे आणि ही पी एन जी आता आपण कट करूया आणि आपल्या बर्थडे बॅनर या फोल्डरमध्ये आपण घेऊया. तसंच आता आपल्याला मराठी टायपिंगची आवश्यकता लागणार आहे, तर त्यासाठी आता आपण गुगलला जाऊया. हे ब्राउझर ओपन झाल्यावर आपल्याला सर्च करायचं आहे online Marathi typing. Online Marathi typing search केल्यावर आपल्यासमोर या काही साईट्स दिसतात. त्यापैकी गुगलच्या साईटचा तुम्ही वापर करा किंवा इंडिया टायपिंग डॉट कॉम ही साईटसुद्धा विश्वासार्ह आहे. आता आपण गुगल इनपुट साधने हे आपण घेत आहोत.
भाषा आपल्याला मराठी सिलेक्ट करायची आहे आणि आपण व्हॉट्सअपला ज्या पद्धतीने मराठी मेसेज टाईप करतो त्या पद्धतीने आपल्याला मेसेज टाईप करायचा आहे. उदाहरणार्थ आता मी इथे टाईप करत आहे विजय, तर V I J A Y असं स्पेलिंग टाईप करून आता मी स्पेस बार देणार आहे. विजय आपल्याला आलेलं दिसेल. सर हे स्पेलिंग आपण एस ए आर असं लिहायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे टायपिंग करून वर्डमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. तर इथे आपला वेळ वाचवण्यासाठी आपण वर्डमध्ये हे टायपिंग स्टोअर करून ठेवलेलं आहे. मित्रांनो, हा कॅनवा या साईटचा युजर इंटरफेस आहे. याचं मोबाईल ॲप पण आहे. तुम्ही प्ले स्टोअरला कॅनवा असं सर्च करा, तुम्हाला सहज मिळून जाईल. यावर आता आपण खाली थोडंसं स्क्रॉल करूया. इथे तुम्हाला हे वेगवेगळे ऑप्शन्स मिळत आहेत. त्यामध्ये इंस्टाग्राम रील आहे, इंस्टाग्राम पोस्ट आहे, फेसबुकचं cover, Instagram story, animated social media आणि मोबाईल व्हिडिओज. पुढे अजून भरपूर काही आहे मित्रांनो, परंतु आत्ता आपण इंस्टाग्रामचं स्क्वेअर पोस्ट बनवणार आहोत. त्याच्यासाठी इंस्टाग्राम पोस्टवर मी क्लिक केलं. एक हजार ऐंशी बाय एक हजार ऐंशी पिक्सेल अशी याची साईज असते. तुम्ही दुसऱ्या कुठल्या फोटो एडिटिंग ॲपमध्ये काम करत असाल तर तुम्ही ही साईज लक्षात ठेवली पाहिजे. आता समोर हा जो सर्च बॉक्स दिसत आहे यामध्ये मी बर्थडे असं टाईप करतो. तर बर्थडेच्या रिलेटेड मला इथे काही पोस्ट दिसतील. त्यापैकी एखादी मला आवडलेली पोस्ट आपण एडिट करूया आणि त्यामध्ये शब्दांकन वगैरे करूया. यामध्ये काही जे टेम्पलेट आहेत हे प्रीमियम आहेत, यांना हे मुकुटाचं चिन्ह आहे, हे पेड टेम्पलेट आहेत. परंतु आपल्यासमोर फ्री टेम्पलेट सुद्धा आहेत. त्या फ्री टेम्पलेटचा वापर करून सुद्धा आपण सुंदर ग्रीटिंग बनवू शकतो. हे एक सुंदर डिझाईन आपल्याला मिळालेलं आहे. त्यामध्ये आता आपण कस्टमायझेशन करूया. यामध्ये आता आपण वर्डची फाईल ओपन करून ठेवूया. हे मराठी मॅटर आपण कॉपी केलं आणि या ठिकाणी आपण हे पेस्ट केलं. या मॅटरचा फॉन्ट आपल्याला हिंद किंवा पॉपिन्स घेतला तर सुंदर दिसेल. सिंपल ड्रॅग ड्रॉप संकल्पना आहे. पॉपिन्स या फॉन्टची साईज आपल्याला वाढवायची असेल तर या मायनस प्लस चिन्हावर आपण क्लिक करावं.
श्री विजय मोरे सर हे नाव टाईप करून आपण या नावाच्या ठिकाणी रिप्लेस करूया. या नावाची साईज मला जरा कमी करायची आहे, त्यासाठी कंट्रोल ए ही की मी प्रेस केली आणि पॉईंट साईज कमी करण्यासाठी मायनस या चिन्हावर मी इथून क्लिक केलं. हॅपी बर्थडे आपण तसंच्या तसं ठेवूया आणि विजय सरांचा फोटो आपण या ठिकाणी टाकूया. त्यासाठी डाव्या बाजूला हे काही ऑप्शन्स आहेत, या ऑप्शन्सवर या ऑप्शन्सपैकी आपण अपलोड या ऑप्शनचा वापर करू आणि अपलोड फाईल या पर्यायाचा आपण वापर करू आणि Vijay dot J P G ही फाईल आपण घेऊ. ही फाईल अपलोड झालेली आहे. आता माऊसच्या साहाय्याने आपण ड्रॅग करून म्हणजे माऊसचं पहिलं बटन क्लिक करून मी ही फाईल ओढत नेलेली आहे आणि या ठिकाणी या गोलावर फक्त ठेवलेली आहे, तर ही आपोआप या गोलाच्या आतमध्ये गेलेली आहे. अशाच पद्धतीने आपण अजून एक इमेज या ठिकाणी घेतलेली आहे. फुलांची साईज आपण थोडी कमी करून घेतली आणि या इमेजचा काही भाग मला क्रॉप करायचा आहे, त्यासाठी मी या इमेजवर डबल क्लिक करीन तर क्रॉप नावाचा ऑप्शन मला ओपन झालेला आहे. आता या ठिकाणी आपण शुभेच्छुकचं नाव टाकणार आहोत, त्यासाठी आपल्या वर्ड फाईलमध्ये गेलो आणि शुभेच्छुक हे टेक्स्ट आपण कॉपी करून घेतलं. खूप सिंपल प्रोसेस आहे मित्रांनो. या पद्धतीने अगदी तुम्हाला बेसिक कॉम्प्युटर येत असलं तरीसुद्धा तुम्ही हे काम करू शकणार आहात. काही टेक्स्ट आपण जागेअभावी कमी केलं आणि त्या टेक्स्टची साईज आपण वाढवून घेतली. यापुढील प्रकार मित्रांनो अतिशय मजेशीर आहे. या ग्रेटिंगला, या पोस्टला आपल्याला ॲनिमेटेड पोस्टसुद्धा करता येईल. त्यासाठी आपण ॲनिमेट या ऑप्शनचा वापर करू शकतो आणि ॲनिमेशनसाठी आपल्याला हे वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्बिनेशन्स समोर मिळत आहेत.
ज्या विद्यार्थी मित्रांची डिजिटल मार्केटिंग एजन्सी तयार करण्याची इच्छा आहे आणि त्यांना पटापट बऱ्याच लोकांच्या शुभेच्छा दिवसाला तयार करायच्या आहेत, त्याच्यासाठी हे टूल अतिशय सुंदर आहे. मित्रांनो, तुम्ही या तयार केलेल्या ग्रीटिंगमधला कुठल्या तरी एका पार्टवर क्लिक केल्याशिवाय ॲनिमेट हे ऑप्शन ओपन होणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवावी. तर टंबल हे ऑप्शन आपण घेऊन हे ग्रीटिंग डाउनलोड करूया. याचं ड्युरेशनही मित्रांनो आपल्याला कंट्रोल करता येतं. उदाहरणार्थ हे ॲनिमेशन सर्व पाच सेकंदाचं झालेलं आहे, तर या ठिकाणी आपण या ॲनिमेशनचा टाईम दहा सेकंद सुद्धा करून आता एंटर की प्रेस करावी. आता हे ॲनिमेशन दहा सेकंदाचं होईल. यानंतर शेअर या बटनवर क्लिक करावं. यामधून तुम्ही कुठलाही प्रीमियम ऑब्जेक्ट वापरलेला नसेल तर डाउनलोड बटनवर क्लिक करून तुम्ही एम पी फोर व्हिडिओ सहज डाउनलोड करून घेऊ शकतात. सध्या या ग्रीटिंगची साईज एक हजार ऐंशी बाय एक हजार ऐंशी पिक्सल आहे. तुम्हाला मापं बदलायचे असतील तर तुम्हाला प्रीमियम फीचर वापरावे लागतील. तर सध्या ही पॉप्युलर साईज आपण डाउनलोड करूया. हे ॲनिमेटेड ग्रीटिंग आता डाउनलोड झालेलं आहे. यामधून आपण जे पी जी फाईलसुद्धा डाउनलोड करून घेऊ शकतो. त्यासाठी शेअर, डाउनलोड आणि या ठिकाणी एम पी फोर व्हिडिओच्या ऐवजी आपण जे पी जी सिलेक्ट करूया आणि डाउनलोड म्हणूया. आता डाउनलोड झालेलं मटेरियल आपण प्ले होतंय का ते पाहूया. त्यासाठी आपण डाउनलोड फोल्डरला गेलो. ही एक जे पी जी फाईल झाली मित्रांनो आणि त्याच्या खालची ही एम पी फोर झालेली आहे. आपण या एम पी फोर फाईलला प्ले करूया. मराठी टेक्स्ट या फाईलला नाव असल्यामुळे ही फाईल ओपन होत नाही आहे. त्यासाठी आपण एफ टू करून याला विजय सर असं नाव देऊया. अशा पद्धतीने काही मिनिटातच आपण एक सुंदर बर्थडे बॅनर तयार केलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझं DTPonline हे यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि या चॅनलवर अजून बरेच काही असे व्हिडिओज आहेत की या व्हिडिओजमधून तुम्हाला बर्थडे बॅनर कसं बनवायचं हे शिकता येईल. आपल्या फुल कोर्समध्ये आपण हे काही गोष्टी तुम्हा लोकांना देत आहोत.
मित्रांनो, या बॅकग्राऊंड्समध्ये फक्त तुम्ही तुमचं नाव टाकायचं आहे, फोटो टाकायचा आहे, बर्थडे बॅनर तयार. अशी बरीच मदत तुम्हाला होईल अशा प्रकारचं स्टफ आपण फुल कोर्समध्ये तुम्हाला देत असतो. अजूनही हा कोर्स जॉईन केला नसेल तर याविषयी अधिक माहिती सुनेट कॉम्प्युटर्सला प्रत्यक्ष येऊन तुम्ही घेऊ शकतात.